दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. त्यातच पोलिसांकडून रूट मार्चचे आयोजन करून कोणत्याही प्रकारचे कायद्याचे उल्लंघन होऊ नये म्हणून प्रयत्न केले जात आहे. याच पार्श्वभूमीवर निफाड police ठाणे येथे आगामी लोकसभा निवडणूक, रामनवमी उत्सव, रमजान ईद, हनुमान जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महावीर जयंती यांसह सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर निफाड police स्टेशन हद्दीतील police पाटील, शांतता कमिटी सदस्य, जयंत उत्सव समिती अध्यक्ष व सदस्य, मुस्लिम कमिटी सदस्य यांचे चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. याबाबत अधिक माहिती निफाड police स्टेशनचे police निरीक्षक नंदकुमार कदम यांनी दिली आहे.
आगामी काळामध्ये एप्रिल महिन्यात जे रमजान ईद, गुढीपाडवा, महावीर जयंती, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, रामनवमी, हनुमान जयंती असे विविध धर्मीयांचे सण आणि उत्सव हे आपल्या निफाड शहरामध्ये आणि सर्व आजूबाजूच्या परिसरामध्ये साजरे केले जाणार आहेत. त्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सर्व नागरिकांना निफाड police स्टेशनच्या वतीने मी आवाहन करतो की हे सण उत्सव जे आहेत हे अतिशय शांततेच्या मार्गाने सर्व जाती धर्माच्या लोकांनी साजरे करावेत. उत्सवादरम्यान कोणत्याही प्रकारचं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं कोणतंही कृत्य करू नये. सामाजिक सलोखा सर्व नागरिकांनी राखावा. कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह मेसेजेस असतील, व्हिडिओ असतील, काही इमेजेस असतील, ते व्हॉट्सॲप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम किंवा इतर आणखी काही सोशल मीडियाचे जे काही माध्यमं आहेत त्या माध्यमावर व्हायरल करू नका, स्वतः पोस्ट करू नका, त्याला लाईक करू नका, त्यावर काही त्याच्या समर्थनार्थ काही कॉमेंट करू नका. हे सर्वांना मी आवाहन करतो. याच्यामध्ये जर काही असे मेसेजेस आपल्याकडून व्हायरल केले गेले तर आपल्या विरुद्ध ते कायदेशीर कारवाईकरिता पात्र ठरतील. त्यामुळं सर्व नागरिकांना, विशेष करून तरुणाईंना मी आवाहन करेल, सूचना देईल की कोणीही अशा प्रकारचे काही सामाजिक तेढ निर्माण होईल किंवा काही धार्मिक तेढ निर्माण होतील अशा प्रकारचे कोणतेही मेसेज सामाजिक माध्यमावर प्रसारित करू नये. काही तुम्हाला अशा प्रकारचं काही आक्षेपार्ह मजकूर आढळून आल्यास तुम्ही तात्काळ police स्टेशनला संपर्क साधायचा आहे. त्याच्यावर कारवाई करण्याची जबाबदारी ही पोलिसांची आहे. तुम्ही परस्पर कुठेही जाब विचारण्यासाठी कोणत्याही समूहा समूहाद्वारे एखाद्या विशिष्ट व्यक्तीकडे जायचं नाही आहे. तुम्हाला काही असं आढळून आलं तर तुम्ही पोलिसांशी संपर्क साधायचा आहे. तसेच दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेची निवडणूक देखील आपल्या या ठिकाणी पार पाडली जाणार आहे. त्या निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या आचारसंहिता लागू आहे. तर सर्व नागरिकांना मी परत एकदा या आचारसंहितेच्या अनुषंगाने आवाहन करेल की कोणीही आचारसंहितेचा भंग होईल अशा प्रकारे कोणीही कृत्य करू नये आणि सर्व प्रशासनाला आपण सहकार्य करावे असं मी आपल्या सर्वांना आवाहन करेल, विनंती करेल.
दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही प्रकारच्या आचारसंहितेचा भंग होऊ देऊ नका असे आवाहन यावेळी जनतेला पोलिसांकडून करण्यात आलंय. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.